नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, नेपाळमध्ये एकोणीसशे नव्वद सालापासून जी ब्राह्मणांची सत्ता होती ती सत्ता संपुष्टात आली आणि ही सत्ता तरुणांनी अगदी उलथून टाकलेली आहे. आणि त्या ठिकाणचे जे पंतप्रधान होते के पी शर्मा ओली, त्याचबरोबर त्यांचे जे सहकारी माजी पंतप्रधान असतील किंवा सहकारी असतील, या सगळ्यांची घरदारं या आंदोलकांनी जाळून टाकलेली आहेत. आणि त्यांना आता तीन माजी पंतप्रधानांना घरं शोधण्याचं काम कार्यकर्ते करतायत तिथले, परंतु त्यांना काठमांडूच्या शेजारी जर घरं घेतली तर मात्र पुन्हा या आंदोलकाच्या रोषाला सामोरे जावं लागेल असं वाटतंय. आता काही जण हे के पी शर्मा ओली हे तर काय देश सोडून गेलेले आहेत, म्हणजे नेपाळचं राजघराणं आहे ते, आणि ते देश सोडून गेलेलं आहे. म्हणजे यांची जी सत्ता होती या सत्तेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार, जातीवाद, लोकांवरती अन्याय, लोकांवरती निर्बंध टाकणे, मनमानी पद्धतीने कारभार करणे, याच रोषाला कंटाळून, याच जुलमाला कंटाळून तिथली ब्राह्मणांची ब्राह्मणांची सत्ता जे बहुजन होते या बहुजनांनी उलटून टाकलेले. आणि आता त्या ठिकाणी बघा, सुशीला कुर्की म्हणून देशाच्या काळजीवाहू पंतप्रधान झालेले आहेत. त्या पहाडी खत्री समाजाच्या येतात, म्हणजे त्या ब्राह्मण नाहीत, इतर समाजाच्या आहेत. तर त्याच विषयाची आज चर्चा करण्यासाठी आपल्या समोर आलेलो आहे. तर <clears throat> सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, नेपाळमध्ये एकोणीसशे नव्वद पासून ब्राह्मण समाजाच्या ताब्यामध्ये सत्ता गेली. त्या ठिकाणी म्हणजे जे झाले नव्वद पासून जे पंतप्रधान झाले देशाचे ते सगळे ब्राह्मण झाले. देशाचा गृहमंत्री ब्राह्मण, उपपंतप्रधान ब्राह्मण, राष्ट्रपती ब्राह्मण, सुप्रीम कोर्ट ब्राह्मण, तिथली सगळी अर्थव्यवस्था अर्थमंत्री ब्राह्मण. आपण पाहिलं की अर्थमंत्र्याला कसं ताणून ताणून मारलं, माजी पंतप्रधानाला कसं ताणून ताणून तिथं मारलं गेलं. मंत्रिमंडळातल्या सगळ्या सदस्यांना लोकांनी अगदी रस्त्यावर ताणून ताणून मारलं, घरदारं पेटवून दिली, गाड्या पेटवून दिल्या, एका पंतप्रधानांची बायको जाळून मारली, तर मंत्रिमंडळातल्या काही सदस्यांना देखील जाळून मारण्यात आलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं तिथं मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक झाला. जसं बघा भारतामध्ये आपल्याकडे आता राजस्थान, राजस्थानचे मुख्यमंत्री ब्राह्मण आहेत, पोलीस महासंचालक ब्राह्मण आहेत, न्यायाधीश ब्राह्मण आहेत. तिथं जी मुख्य पद आहेत म्हणजे तेरा चौदा जी मुख्य पद आहेत तिथली मुख्य सचिव ब्राह्मण, मुख्य जी पदं आहेत ही तेरा मुख्य पद राज्याची, म्हणजे जसं आपलं बाबा गृहमंत्री ब्राह्मण, मुख्यमंत्री ब्राह्मण, राज्यपाल ब्राह्मण, न्यायाधीश ब्राह्मण, निवडणूक आयोग तिथला ब्राह्मण, अशी तेरा मुख्य पदं राजस्थानमधली आता सध्या ब्राह्मणांच्या ताब्यात आहेत आणि तिथं ब्राह्मण राजा आहे. म्हणजे राजस्थानमध्ये वसुंधरा राजे आणि त्या लोकांचं सगळं प्रस्थापित आहे. म्हणजे ब्राह्मण तिथं अल्पशा आहे राजस्थानमध्ये, परंतु सगळी सत्ता ही ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये गेलेली आहे. तसंच काहीसं नेपाळमध्ये देखील झालेलं होतं. म्हणजे नेपाळचा पंतप्रधान ब्राह्मण, उपपंतप्रधान ब्राह्मण, केंद्राचा मुख्य सचिव ब्राह्मण, सुप्रीम कोर्ट ब्राह्मण, मुख्य निवडणूक आयुक्त ब्राह्मण, म्हणजे जी काय देशाची मुख्य पदं होती ही सगळी ब्राह्मण लॉबीच्या ताब्यात होती. अख्खा देश ब्राह्मणांच्या ताब्यात, परंतु या देशामध्ये राहणारी जी लोक होती ही सगळी ब्राह्मण, ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त लोक ब्राह्मण, ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त लोक बहुजन आणि उग एक टक्का ब्राह्मण. भारतात तर आपल्या ब्राह्मण जास्त आहे, ती ब्राह्मणा भारतामध्ये तीन टक्के आहेत, परंतु नेपाळमध्ये फक्त एक टक्का ब्राह्मण आहे आणि त्या एक टक्का ब्राह्मणांनी देशाची सगळी सत्ता काबीज केली होती. आणि ती सत्ता काबीज करत असताना साम दाम दंडभेद, मारामाऱ्या, जाती जातीत भांडण अशी सत्ता काबीज केली होती. जसं आता भारतामध्ये सुरू आहे, जाती जातीमध्ये वादविवाद लावला जातो, जाती जातीमध्ये भांडण आहे आता. जसं आपण महाराष्ट्राचंच उदाहरण बघू, महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी यांचा संघर्ष एवढा तीव्र झालेला आहे की हे दोन जातीचे लोक जर समोरासमोर आले तरी एकामेकाला मारा मारायला उतरतील, एकामेकाचा जीव घ्यायला उतरतील, अशा पद्धतीचं सध्याचं महाराष्ट्रातलं राजकारण आहे. त्यातच बघा एस सी विरुद्ध इतर जाती, एस टी विरुद्ध इतर जाती, एस टी एस टी मध्ये भांडण, ओबीसी ओबीसी मध्ये भांडण, एस सी मध्ये भांडण. म्हणजे ओबीसी मध्ये महाराष्ट्रात जवळपास तीनशे ऐंशी जाती आहेत, त्या तीनशे ऐंशी जातीचे पुढारी आहेत, त्यात एकमेकाचं भांडण आहे. एस सी मध्ये देश पातळीवर सदुसष्ट जाती आहेत, त्या महाराष्ट्रामध्ये चाळीसच्या वरती जाती आहेत. तर त्या चाळीस जातींमध्ये देखील प्रत्येक जातीचा आपला आपला राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि त्या जातींमध्ये सुद्धा लाखावरती संघटना आहेत आणि त्याचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. म्हणजे एकमेकाची भांडणं. म्हणजे मराठ्यांमध्ये सुद्धा तसंच झालेलं आहे की मराठ्यांमध्ये सुद्धा सगळे पुढारी सगळ्या पक्षात विखुरलेले आहेत, एकमेकाच्या पार जीवावर उठलेले आहेत. म्हणजे जाती जातीत आणि धर्माधर्मात एवढं विष कालवलं जातंय की भयानक असं भांडण आहे. आणि हे सगळेजण मिळून विरुद्ध मुसलमान असा वाद आहे. म्हणजे मुस्लिम विरुद्ध हिंदू आणि हिंदू हिंदूमध्ये सुद्धा जाती जातीचं भांडण, जाती जातीमध्ये विघटन, अशीच काहीशी परिस्थिती. ह्याच्यापेक्षा जास्त परिस्थिती ही नेपाळमध्ये होती. नेपाळमध्ये सुद्धा ज्या काही जाती आहेत, खत्री असतील, कुठली असेल, बहुजनांचे ज्या जाती आहेत तिथं जातीवर्ण आहेत, या सगळ्या जाती जातींमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भांडणं लावण्याचं काम झालं. राम सीता जसं आपल्या भारतात आहे तसंच त्या तिकडे देखील आहे. रामाचं मंदिर हे ते हिंदू, अशा पद्धतीनं जाती जातीमध्ये तिथं देखील दंगा पेटवण्यात आला, भांडणं पेटवण्यात आली आणि तिथं जाती जातीमध्ये भयानक असा वाद लावला. आणि तिथल्या सत्ताधाऱ्यांनी म्हणजे विरोधात बी ब्राह्मण आणि सत्तेमध्ये पण ब्राह्मण, मग तिथं बहुजनांचं अस्तित्व शून्य झालं. म्हणजे ऐंशी नव्वद टक्के बहुजन आणि एक टक्के ब्राह्मण, एक टक्के ब्राह्मणांनी त्या देशावरती कब्जा केला. विरोधी पक्षाचा बी ब्राह्मणच, सत्ताधारी पण ब्राह्मणच, आणि हे सगळे ह्यांच्या हाताखाली सगळे काम करणारे गुलाम झाले. आणि त्याच गुलामांनी गुलामांचा उद्रेक झाला आणि तिथं जी ब्राह्मणी व्यवस्था होती ही सगळी अगदी उलथून टाकली. उलथून टाकणे म्हणण्यापेक्षा जाळपोळ केला. जिथं ब्राह्मणाचा पुढारी दिसल तिथं त्याला मारलं, देश सोडून पळून जायला भाग पाडलं. तिथले जे पंतप्रधान होते के पी ओली शर्मा यांना अक्षरशः देश सोडून पळून जावं लागलं. तिथलं जे सुप्रीम कोर्ट होतं, हायकोर्ट होतं, ह्याचे जे न्यायाधीश त्यांना सुद्धा सत्ता सोडावी त्यांना सुद्धा सोडावी लागली. तसंच माजी पंतप्रधान यांना लोकांनी मारून टाकलं, त्याच्या बायकोला मारलं, मंत्रिमंडळातल्या अनेक सदस्यांना जीवानीशी मुकावं लागलं. म्हणजे एखाद्या कुटुंबाकडे जर अनेक वर्षापासून जर सत्ता असेल आणि त्यांनी जर जनतेला गुलाम समजून जर त्यांच्यावरती निर्बंध टाकायला सुरुवात केली आणि वेगवेगळ्या प्रकारे जर निर्बंध टाकले तर मात्र जनतेचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तशीच काहीशी परिस्थिती त्या देशामध्ये झाली. लोकांचा उद्रेक झाला, उद्रेकाचा बांध फुटला आणि लोकांनी तिथली सत्ता अक्षरशः पालापाचोळ्यासारखी उलथून टाकली. जी ब्राह्मणी व्यवस्था होती ती सगळीच्या सगळी ब्राह्मणी व्यवस्था तिथं लागू करण्यात आली होती. जसं आपल्याकडं मनुस्मृती होती काहीशी त्याप्रमाणेच तिथं तशीच व्यवस्था त्यांनी लागू केली होती. अगदी लोकांचे जे मोबाईल आहेत, म्हणजे लोक जे एकमेकाला जे मत मांडत होते ते मत मांडण्यावरती देखील गदा आणली गेली आणि तीच गदा आणल्यामुळं तिथल्या लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये उठाव केला.
बघा, आता त्या ठिकाणी सुशीला कुर्की म्हणून त्या देशाच्या पंतप्रधान झालेल्या आहेत. त्या बहुजन समाजातनं येतात, पहाडी इलाक्यातनं येतात, त्यांना देशाचं पंतप्रधान केलेलं आहे. परंतु आता जे देशातून हाकलून दिलेले होते लोक, ती पुन्हा देशामध्ये येण्यास त्यांची सुरुवात झालेली आहे की आपण परत तिथं जाऊन आपला कब्जा जमवायचा, अशा पद्धतीची सुरुवात होते की काय. परंतु तिथलं जे आंदोलन ज्यांनी सुरू केलं ते शहा हे पंतप्रधान झाले नाहीत, त्यांनी दुसऱ्याला पंतप्रधान केलेलं आहे. परंतु तिथले हे जर सत्ताधारी देश सोडून गेलेले जर परत आले तर मात्र त्या देशामध्ये पुन्हा एकदा आंदोलन पेटू शकतं आणि परत असाच उद्रेक होऊ शकतो. त्या देशामध्ये भ्रष्टाचार मन भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणामध्ये बोकाळला होता, मनमानी कारभार, जनतेचं काहीही ऐक न ऐकणे, जनतेला गुलामासारखी वागणूक देणे, जनतेला नेहमी गृहीत धरणे आणि आपले आपले जे कार्यकर्ते तयार केले होते ते कार्यकर्त्यांपुरतीच कामं करणं. कार्यकर्ते म्हणजे दलाल असतात, भडवीगिरी करणारे असतात. नेते जे असतो पक्षाचा तो दलाल असतो, भडवीगिरी करणारा असतो, चमचा असतो. त्यांनी सांगायचं ही जनता माझ्या मागं आहे. परंतु लोक किती दिवस ह्या सगळ्या गोष्टी सहन करतील आणि एक दिवस जर लोकांचा उद्रेक झाला तर काय होतं, हे नेपाळ सारखी परिस्थिती निर्माण होते, श्रीलंकेसारखी परिस्थिती निर्माण होते. म्हणजे ज्या ज्या देशामध्ये, बांगलादेशामध्ये असाच उठाव झाला होता तर तशी काहीशी परिस्थिती निर्माण होते बघा. तसंच आता नेपाळ, त्याच बांगलादेशच्या पंतप्रधान देश सोडून पळून आल्या, त्या अजून भारतामध्ये मुक्कामी आहेत इथंच. असंच काहीसं आता नेपाळमध्ये देखील झालेलं आहे. नेपाळचा मोठा उद्रेक झाला. नेपाळ हा भारता शेजारचा आहे. ज्या ज्या देशामध्ये उद्रेक झाला ती सगळे भारताच्या शेजारची लोक आहेत ती. आता भारतातले देखील पुढाऱ्यांनी सावध होणं गरजेचं आहे, नाहीतर भारतात देखील उद्रेक व्हायला लय वेळ लागणार नाही. तर बघा, नेपाळची जी सत्ता होती, व्यवस्था होती, ही मात्र सगळी व्यवस्था उलथून टाकण्यामध्ये तिथल्या जनतेला यश आलेलं आहे, हेच एकंदरीत आपल्याला यातून दिसते. म्हणजे तिथली जी ब्राह्मणी व्यवस्था होती, ब्राह्मण जे मुळावरती उठलेले होते त्या ब्राह्मणांना उलथून टाकण्यात तिथल्या बहुजन समाजाला यश मिळालं, हेच एकंदरीत वास्तव. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.